विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS ह्या परीक्षेची तयारी करत असताना दोन विषयांचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. दोन पेपर आपल्याला द्यायचे असतात. त्यामधला पहिला पेपर म्हणजे ज्याला मॅट आपण म्हणतो, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बुद्धिमत्ता आपण ज्याला मराठीमध्ये म्हणत असतो. दुसरा पेपर असतो सॅट, स्कोलॅटिक ॲबिलिटी टेस्ट, शालेय क्षमता चाचणी, म्हणजेच आपल्या शालेय विषयाच्या वर आधारित प्रश्नपत्रिका. या शालेय विषयांतर्गत गणित, सामान्य विज्ञान आणि समाजशास्त्र या तीन विषयांचा समावेश असतो. आणि गणित या विषयांतर्गत येणारे 20 प्रश्न, 20 पैकी 20 मार्क कसे आपल्याला देऊन जातील यासाठी आपण गणित विषयाचा सराव या ठिकाणी करत आहोत. आणि गणित या विषयाअंतर्गत सॅट या विषयाअंतर्गत येणारा गणित हा विषय आणि गणित या विषयातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगात येणारा तो म्हणजेच विस्तार सूत्रे, formulae of expansion. Formulae of expansion ज्याला आपण विस्तार सूत्र या नावाने ओळखतो मराठीमध्ये. काही विस्तार सूत्रांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. <clears throat> प्रथमतः विस्तार सूत्र कोणकोणती, त्याचा विस्तार काय असतो ते समजून घेणार आहोत. कोणत्या सूत्रावरून नवीन कोणतं सूत्र तयार होतं ते समजून घेणार आहोत. आणि संपूर्ण सूत्रांचा अभ्यास करून झाल्यानंतर आपण काही नमुना सराव प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. तर सराव प्रश्नात पहिल्यांदा सूत्रांचा अभ्यास करत असताना वर्ग विस्ताराचे सूत्र, घन विस्ताराचे सूत्र अशा दोन प्रकारची विस्तार सूत्र आपल्याला समजून घ्यायचे आहेत. चला जाऊया पहिल्या विस्तार सूत्राकडे. ए अधिक बी कंसाचा वर्ग, A plus B bracket square, म्हणजे याचा अर्थ काय मराठीत, दोन भिन्न पदांच्या बेरजेचा वर्ग, square of the addition of two different numbers, square of the addition of two different numbers, that is equal to, याचा विस्तार काय असतो तर पहिल्या पदाचा वर्ग, square of the first term, that is a square, square of the first term, पहिल्या पदाचा वर्ग प्लस ट्वाइस ए बी म्हणजेच दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट, twice of the multiplication of the two different terms, plus बीचा वर्ग म्हणजे दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे square of the second term. लक्षात घ्या फॉर्म्युला कसा तयार झाला, a square plus twice a b plus b square means square of the first term plus twice the square of the multiplication of both terms, आपलं twice of the multiplication of both terms आणि प्लस सेकंड टर्मचा स्क्वेअर, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, असं हे आपलं पहिलं सूत्र आहे, पहिला फॉर्म्युला आहे. याच्यावरून आपण दुसरा एक फॉर्म्युला कसा तयार करू शकतो बघा.
A square plus B square is equal to, हा ए स्क्वेअर आणि हा बी स्क्वेअर एका बाजूला घ्यायचं, तर हा जो प्लस टू ए बी हा इकडे येणार म्हणजे तो मायनस टू ए बी होणार. ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर मायनस टू ए बी. म्हणजे याचा अर्थ काय, एचा स्क्वेअर आणि बीचा स्क्वेअर काढायचा असेल आपल्याला, म्हणजे दोन नंबरचे स्क्वेअरांचे ॲडिशन काढायचे असेल तर त्या दोन नंबरच्या बेरजेचा वर्ग करायचा, A plus B bracket square, आणि त्याच्यामधून त्यांच्या गुणाकाराची दुप्पट वजा करून घ्यायची. दोन वेगवेगळ्या पदांच्या वर्गांची बेरीज आपल्याला शोधायची असेल तर त्या दोन्ही पदांच्या बेरजेचा वर्ग करायचा, मायनस त्याच्यामधून दोघांच्या गुणाकाराची दुप्पट वजा करून घ्यायची. या पद्धतीने याच्यावर हा फॉर्म्युला तयार झाला. सेकंड फॉर्म्युला बघा, ए वजा बी कंसाचा वर्ग म्हणजे दोन पदांच्या वजाबाकीचा वर्ग, दोन पदांच्या वजाबाकीचा वर्ग, square of the subtraction of two different terms, दोन भिन्न पदांच्या वजाबाकीचा वर्ग, that is equal to एचा square, square of the first term, फक्त इथं प्लसचं होणार minus, minus twice A B म्हणजेच दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट plus square of the second term, दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणजेच काय, दोन पदांच्या वजाबाकीचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. याच्यावरून सेम फॉर्म्युला तयार करता येईल बघा, तो कसा, हा ए स्क्वेअर आणि हा बी स्क्वेअरची addition, A square plus B square is equal to A minus B ब्रॅकेटचा square, आणि हा इकडे आला तर प्लस ट्वाईस ए बी होईल. दोघांमधला फरक लक्षात घ्या बघा. या दोन्ही फॉर्म्युलांची लेफ्ट हँड साईड सारखी बघा, डावी बाजू सारखी, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग. फरक आता उजव्या बाजूत कसा आहे तो बघा. जर ब्रॅकेटमध्ये प्लसचं चिन्ह असेल म्हणजे ए आणि बी ची बेरीज आणि त्याचा वर्ग असेल तर मायनस ट्वाईस ए बी करायचा, म्हणजे वजा दोन ए बी करायचा. आणि ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर असेल तर प्लस टू ए बी करायचं. म्हणजे दोन पदांची वजाबाकी त्याचा वर्ग केला तर त्याच्यामध्ये अधिक करायचं दोघांच्या गुणाकाराची दुप्पट. हे सूत्र याच्यावरून तयार झालं, हे सूत्र याच्यावरून तयार झालं. तुम्हाला समजा एखाद्या प्रश्नात एचा वर्ग अधिक बीचा वर्ग विचारलाय आणि तुम्हाला दिलाय ए अधिक बीच्या वर्गाची किंमत, बरोबर, तर काय करावं लागेल, ए अधिक बीचा वर्ग वजा दोन ए बी करावा लागेल. आणि समजा तुम्हाला ए वर्ग अधिक बी वर्गाचीच किंमत विचारली पण तुम्हाला ए वजा बी ची किंमत दिली आहे, ए वजा बी ची किंमत दिली तर त्याचा वर्ग करा आणि त्याच्यामध्ये दोघांच्या गुणाकाराची दुप्पट मिळवा. एवढा फरक नीट लक्षात ठेवा. जसं उदाहरण असेल तशा पद्धतीने सूत्र बदलणार. तिसरं सूत्र बघा, A plus B multiplied by A minus B म्हणजे ए अधिक बी गुणिले ए वजा बी. ज्या दोघांची बेरीज पहिल्या कंसात केली बघा, त्यांची दोघांची वजाबाकी दुसऱ्या कंसात केली आहे आणि दोघांचा गुणाकार केला आहे. म्हणजे दोन पदांची बेरीज गुणिले त्याच दोन पदांची वजाबाकी असा जर फॉर्म्युला आपल्याकडे असेल तर याचा विस्तार येतो A square minus B square, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. हे सूत्र आपण डावीकडनं उजवीकडे किंवा उजवीकडनं डावीकडे दोन्ही बाजूने वापरू शकतो. आपल्या उदाहरणात ही साईड दिली असेल तर त्याचं उत्तर आपण ही साईड टाकू शकतो. आपल्या उदाहरणात ए वर्ग वजा बी वर्ग दिला असेल तर आपण त्याचा विस्तार ए अधिक बी गुणिले ए वजा बी असा लिहू शकतो. उलट सुलट सूत्र वापरता येतं. तुम्हाला सूत्रातली डावी बाजू दिली असेल तर तुम्ही उजवी बाजू सूत्रात टाकू शकता. सूत्राची उजवी बाजू उदाहरणात दिली असेल तर तुम्ही डावी बाजू सूत्रात टाकू शकता. तर बघा, हे झाले तीन वर्ग विस्ताराचे सूत्र, एकूण झाले 5 सूत्र. याच्यावरून हे तयार झालं, याच्यावरून हे तयार झालं, हे झाले 4 आणि हे पाचवं सूत्र. आता सहावं सूत्र आहे घन विस्ताराचं सूत्र, एक्सपान्शन ऑफ क्यूब. ए अधिक बी कंसाचा घन म्हणजे याचा अर्थ दोन भिन्न पदांच्या बेरजेचा घन आपल्याला करायचा असेल तर कसा करायचा? पहिल्या पदाचा घन करायचा अधिक 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरं पद जसंच्या तसं. बघा, पहिल्या पदाचा घन अधिक 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरं पद जसंच्या तसं प्लस अदला बदल करायची 3, इथं ज्याचा वर्ग केला त्याला जसं तसं ठेवायचं, गुणिले ज्याचा वर्ग केला नव्हता त्याचा वर्ग करायचा म्हणजे बीचा वर्ग आणि प्लस बीचा घन. सूत्र लक्षात घ्या, cube of the addition of two different numbers that is equal to cube of first number plus 3 into first square into second plus 3 into first term multiplied by square of the second term plus cube of the second term. म्हणजेच पहिल्या पदाचा घन अधिक 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरं पद अधिक 3 गुणिले पहिलं पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन. आता त्याच्यावरनं दुसरं सूत्र तयार झालं, फक्त इथं प्लस होतं इथं मायनस होतं, सेम राहणार विस्तार, एक्सपान्शन सेम राहणार, फक्त चिन्ह बदलणार. बघा, पहिल्या पदाचा घन इथं प्लसचं मायनस होणार, 3 ए स्क्वेअर बी जसंच्या तसं राहणार, हे प्लसचं प्लसच राहणार, 3 ए बीचा स्क्वेअर आणि हे मायनस होणार बीचा क्यूब.
बघा सेम फॉर्म्युला सेम आहे, फक्त इथं प्लस होतं तर सगळे प्लस साईन येतील, इथं मायनस होतं दोन मायनस येतील, 2 नंबरचा आणि 4 नंबरचा. सूत्राचा अर्थ नीट लक्षात ठेवा. पहिल्याचा घन वजा 3 गुणिले पहिल्याचा वर्ग गुणिले दुसरं जसंच्या तसं प्लस 3 पहिलं पद जसं तसं गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग मायनस दुसऱ्या पदाचा घन. त्यानंतर बघूया दोन परत घनाचे सूत्र वेगवेगळे बघा काय दिलेत आपल्याला. ए घन अधिक बी घन, दोन पदांच्या घनांची वजाबाकी. हा बेरीज, हा बेरजेचा घन होता, ही घनांची बेरीज आहे. Addition of cube of two different numbers, addition of cubes of two different number म्हणजे दोन भिन्न पदांच्या घनांची बेरीज. तर याचा फॉर्म्युला काय होतो, सोपा फॉर्म्युला नीट लक्षात ठेवा बघा. याचं घनमूळ घ्यायचं पहिल्याचं ए प्लस दुसऱ्याचं घनमूळ घ्यायचं B, cube root of A plus cube root of B, म्हणजेच पहिल्या टर्मचं क्यूब रूट प्लस दुसऱ्या टर्मचं क्यूब रूट गुणिले सेकंड ब्रॅकेट टाकायचा, याचा स्क्वेअर करायचा, एचा वर्ग, हे प्लस येते इथं मायनस करायचं, ए आणि बीचा गुणाकार म्हणजे दोघांचा गुणाकार प्लस बीचा वर्ग. बघा लक्षात घ्या फॉर्म्युला कसा तयार झाला. पहिल्याचा घन अधिक दुसऱ्याचा घन बरोबर पहिल्याचं घनमूळ अधिक दुसऱ्याचं घनमूळ गुणिले या कंसातल्या पहिल्या पदाचा वर्ग, या कंसातल्या पहिल्या पदाचा वर्ग, इथं प्लस असेल इथं मायनस घ्यायचं, दोघांचा गुणाकार दुप्पट नाही आहे फक्त गुणाकार आहे, आणि अधिक दुसऱ्याचा वर्ग. ह्या कंसातलं पहिलं आणि दुसरं बघायचं, हे बघायचं नाही. हे सेम फॉर्म्युला याच्यावरून तयार होतो. कसा बघा, एचा घन वजा बीचा घन म्हणजेच याचं घनमूळ ए, इथं मायनस आहे म्हणून मायनस, दुसऱ्याचं घनमूळ बी गुणिले इथून पहिल्याचा स्क्वेअर, हे मायनस आहे म्हणून इथं प्लस, दोघांचा गुणाकार अधिक दुसऱ्याचा स्क्वेअर, दुसऱ्याचा वर्ग. बघा सेम आहे, इथं प्लस होतं इथं मायनस आहे, घनमूळ आहेत इथं बी घनमूळ आहेत, क्यूब रूट आहेत, इथं पहिल्याचा वर्ग आहे इथं बी पहिल्याचा वर्ग आहे, हे प्लस होतं म्हणून इथं रिव्हर्स चिन्ह म्हणजे अपोजिट चिन्ह, हे प्लस हे मायनस आहे, हे मायनस हे प्लस आहे, सेम आहे बाकी सगळं. आता शेवटचा एक फॉर्म्युला बघूया, A plus B bracket A plus B plus C bracket square, तीन पदांच्या, तीन भिन्न पदांच्या बेरजेचा वर्ग कसा करायचा लक्षात घ्या. पहिल्या पदाचा वर्ग करायचा अधिक दुसऱ्या पदाचा पण वर्ग करायचा अधिक तिसऱ्या पदाचा पण वर्ग करायचा, याचा वर्ग याचा वर्ग याचा वर्ग.
त्यानंतर अधिक याचा आणि याचा गुणाकार करायचा आणि त्याची दुप्पट करायची, पहिल्याचा आणि दुसऱ्याचा गुणाकार आणि त्याची दुप्पट म्हणजे 2ab plus दुसऱ्याचा आणि तिसऱ्याचा गुणाकार त्याची दुप्पट 2bc आणि तिसऱ्याचा आणि पहिल्याचा गुणाकार त्याची दुप्पट अधिक 2ac. बघा फॉर्म्युला सोपा आहे, तीन आहेत फक्त, पहिल्याचा वर्ग, दुसऱ्याचा वर्ग, तिसऱ्याचा वर्ग, नंतर पहिल्या आणि दुसऱ्याच्या गुणाकाराची दुप्पट, नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्याच्या गुणाकाराची दुप्पट आणि शेवटी पहिल्या आणि तिसऱ्याच्या गुणाकाराची दुप्पट. असे हे आपल्याकडे संपूर्ण विस्तार सूत्र उपलब्ध आहे. अजून यांना उलट सुलट पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. येत आहे का लक्षात? बघा अजून आपण यांना दुसऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा वापरू शकतो. जशी प्रश्नाची रिक्वायरमेंट असेल, जशी प्रश्नाची आवश्यकता असेल त्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने याच सूत्रांचा वापर आपल्या उदाहरणात करू शकतो. ते सराव प्रश्न सोडवताना आपल्या लक्षात येणार. परंतु विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, गणित हा विषय तुम्हाला अवघड जरी वाटत असला तरी सोपा आहे. गणिताचे 20 प्रश्न तुम्हाला 20 पैकी 20 नाही पण 18 मार्क हमखास देऊन जाणार. जर जास्तीचा सराव केला तर 20 पैकी 20 मार्क मिळू शकतात. गणिताला फक्त काय लागतं? सराव, प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. प्रत्येक प्रकारचे अनेक वेगवेगळे उदाहरणं जर तुम्ही सोडवले तर गणिताचा प्रश्न यू चुटकी सरशी तुम्ही सोडवू शकतात आणि पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. आपला उद्देश फक्त एकच आहे, आउट ऑफ 20 20 आपल्याला मिळाले पाहिजेत, 20 पैकी 20 मार्क मिळाले पाहिजेत गणितात. म्हणून गणिताचा सराव करा. तर बघा काही सराव प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया, सोडवून घेऊया. पहिला सराव प्रश्न बघा, जर x अधिक 1 छेद x बरोबर 4 असेल, म्हणजे काय लक्षात घ्या, दोन भिन्न पदांची बेरीज 4 असेल तर आपल्याला x वर्ग म्हणजे याच्यातल्या पहिल्या पदाचा वर्ग अधिक याच्या दुसऱ्या पदाचा वर्ग यांची किंमत किती असेल. म्हणजे कशाची किंमत काढायची आपल्याला? पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्ग. बघा हे दोन सूत्र आपल्याकडे, ए वर्ग अधिक बी वर्गाची किंमत काढायची आपल्याला. इथं ए म्हणजे काय? एक्स आहे, बी म्हणजे काय? 1 छेद एक्स आहे. मग आता फॉर्म्युला कोणता वापरायचा, हा वापरायचा का हा वापरायचा ते याच्यावरून ठरवायचं. या ब्रॅकेटमध्ये प्लसचं चिन्ह म्हणजे हा प्लस वाला फॉर्म्युला वापरायचा, बरोबर. म्हणजे ए अधिक बी म्हणजे एक्स अधिक एक्स, 1 छेद एक्स याची किंमत आहे 4, त्या 4चा वर्ग करायचा. बघा साधा आणि सोपा, एकदम सोपा प्रश्न आहे. बघा काय करायचं आपल्याला, हे लक्षात घ्या, ए अधिक बी कंसाचा वर्ग. बघा हा ए अधिक बी, हा ए अधिक हा बी कंसाचा वर्ग करायचा म्हणजे 4चा वर्ग करायचा, वजा 2ab करायचा. काय करायचं? 2ab. आता याच्यात 2ab आपल्याला दिलेला नाहीये, एक मिनिट बघा उदाहरणात काही अपुरं आहे का तर बघून घेऊया आपण आणि मग दुरुस्त करून घेऊया.
एवढीच माहिती आपल्याला दिली बघा. एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग दिलाय. आता इथं काय करायचं नीट बघा, परत एकदा थोडंसं आपण उदाहरण वेगळ्या पद्धतीने समजून घेऊ बघा. याचा वर्ग करूया आपण, याचा काय करूया वर्ग, बरोबर. मग याचा वर्ग करताना काय होणार, 2 मिनिटं इकडे बघा सगळ्यांनी. याचा जर आपण वर्ग करायचा म्हटला तर पहिल्या पदाचा वर्ग होणार एक्स वर्ग अधिक 2 गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्स, बरोबर, आणि अधिक एक छेद एक्सचा वर्ग होणार. बघा आता इथं बघा नीट, हा जो 2 ab आहे याची किंमत इथं काय येते, कारण हा एक्स आणि एक्स सारखा आहे, हा एक्स अंशस्थानी आहे, हा एक्स छेदस्थानी आहे, दोघं कॅन्सल होऊन जातात बघा. आणि इथं शिल्लक राहतो फक्त काय <clears throat> plus 2, म्हणजे आपल्याला याच्यातून फक्त मायनस 2 करायचं आहे. हे फॉर्म्युला नीट लक्षात घ्या. एक्स अधिक एक छेद एक्स असं जर उदाहरण असेल तर याचा वर्ग करून त्याच्यातून जर इथं प्लस असेल तर मायनस 2 करायचं आणि इथं मायनस असेल तर प्लस 2 करायचं. म्हणजे याचा अर्थ काय की या ठिकाणी आपल्याला 4चा वर्ग 16, 16 मधून 2 वजा करायचे आहेत, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे 14. आता 14 इथं दिलं नाही बघा, 16च्या वर्गामधून 2 वजा करायचं आहे, कारण इथं 2 ab बघा, 16च्या वर्गामधून 2, इथं 16 दिलाय, 18 दिलाय बघा. 18 जर आपण उत्तर घेतलं तर इथं मायनस चिन्ह पाहिजे, इथं काय पाहिजे मायनस चिन्ह पाहिजे. आणि जर आपण 14 उत्तर घेतलं तर इथं प्लस चिन्ह बरोबर आहे, म्हणजे इथं 4च्या ऐवजी हा 14 पाहिजे होता किंवा 16 उत्तर असेल तर हे मायनस चिन्ह पाहिजे होतं. मग आपण काय करूया, 14 आपलं उत्तर येतंय, इथं 1 आहे असं समजूया आणि आपला ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे असं समजून घेऊया, कारण इथं उत्तर चुकीचं दिलंय. बघूया आपण इथं उत्तर आपल्याला काय दिलंय, याने 18 उत्तर दिले, तर 18 प्रमाणे आपण जाऊया. 18 प्रमाणे जर आपण गेलो, समजा 18 प्रमाणे जर आपण गेलो तर इथं मायनस चिन्ह पाहिजे उदाहरणार्थ, इथं काय पाहिजे x minus 1 upon x पाहिजे, त्याचा वर्ग केला 16 तर इथं प्लस होणार 2, म्हणजे हा 2 प्लस होणार, म्हणजे इथं 18 उत्तर येणार, तेव्हा त्यांच्या उत्तराप्रमाणे आपलं उत्तर बरोबर येणार 18. नाहीतर आपला ऑप्शन उदाहरण चुकीचं होतं. इथं जर प्लस घेतलं तर कुठलाच ऑप्शन आपला बरोबर येणार नाही, म्हणून आपण उदाहरणात थोडीशी दुरुस्ती करून घेतली. हे मायनस केलं तर हा प्लस 2 होणार. आता फॉर्म्युला नीट लक्षात घ्या, हा फॉर्म्युला काय करायचं, हा आणि हा एकमेकांचे गुणाकार व्यस्त असते, म्हणजे एक्स आणि हा एक छेद एक्स असेल तर इथं नुसता 2 येतो, एक्स येत नाही, काय येतो फक्त 2. काय येतो तर खालचा एक्स वरचा एक्स, अंशामधला एक्स छेदामधला एक्स कॅन्सल होऊन जातो, 2 शिल्लक राहतो. फक्त काय करायचे तर मायनस असेल तर आपण प्लस 2 करायचा, म्हणजे इथं वजा असेल तर अधिक 2 करायचा, अधिक असेल तर इथं वजा 2 करायचं, एवढं लक्षात ठेवा फक्त. फॉर्म्युला सोपा आहे. पुढचा प्रश्न दुसऱ्याकडे जाऊया.
एक्स अधिक एक छेद एक्स, इथं गुणाकाराचं चिन्ह असतं, एक्स वजा एक छेद एक्स या पद्धतीचे उदाहरण आहे बघा. या सूत्राच्या पद्धतीने उदाहरण आहे. एका कंसात ज्यांची बेरीज आहे त्यांची दुसऱ्या कंसात वजाबाकी, तर त्याचा फॉर्म्युला काय, पहिल्याचा स्क्वेअर म्हणजे हा पहिला याचा स्क्वेअर येणार एक्स वर्ग मायनस दुसऱ्याचा स्क्वेअर म्हणजे एकाचा स्क्वेअर एक, छेदस्थानी एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअर वर्ग वजा एक छेद एक्स स्क्वेअर म्हणजे एक्सचा वर्ग वजा एक छेद एक्सचा वर्ग, म्हणजे ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. किती नंबरचा, 2 नंबरचा हा फॉर्म्युला आपण वापरला. एका कंसात बेरीज गुणिले दुसऱ्या कंसात वजाबाकी म्हणजे पहिल्याचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग. इथं पहिलं पद आहे एक्स, दोघांमध्ये बघा एक्स म्हणून एक्सचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग म्हणजे एकाचा वर्ग वरती एक, खाली एक्सचा वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग, एक्स वर्ग वजा एक छेद एक्स वर्ग हे आपलं उत्तर त्या ठिकाणी येणार. प्रश्न तिसरा बघा, 4 वजा 2 एक्स आणि 4 अधिक 5 एक्स. आता याचा विस्तार कसा करायचा ते समजून घेऊया. आता हे थोडंसं फॉर्म्युल्याच्या पेक्षा वेगळं आहे, इथं कोणताच फॉर्म्युला आपला लागू होणार नाही, कोणतंच सूत्र लागू होणार नाही, म्हणून हे उदाहरण थोडंसं व्यवस्थित समजून घ्या बघा. याच्यात काय करायचं आपल्याला, या चाराने पहिल्यांदा ह्या चाराला गुणायचे, 4 चौक 16, नंतर ह्या चाराने ह्या 5 एक्सला गुणायचे, हा प्लस आहे हा पण प्लस आहे, दोघं धन धन आहेत म्हणून धन, 4 पंचे 20 एक्स. त्यानंतर ह्या 2 एक्सने 4ला गुणायचे, हे मायनस आहे हे प्लस आहे म्हणून मायनस येणार, 4 दुने 8 एक्स. नंतर या 2 ने या 5 एक्सला गुणायचं, हे ऋण आहे हे धन आहे म्हणून ऋण येणार, 5 दुने 10 एक्सचा वर्ग, हा झाला गुणाकार. आता याच्यामध्ये हे दोन स्वरूप पद आहेत, सिमिलर टर्म आपण ज्याला म्हणतो, हे एकत्र करायचे आहेत, म्हणजे हा 16, हा प्लस आहे हा मायनस आहे, हा धन आहे हा ऋण आहे, वजाबाकी होईल, 20तून 8 गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह धन, धन 12 एक्स आणि वजा हा 10 एक्सचा वर्ग, हे आपलं उत्तर येणार बघा. 16 अधिक 12 एक्स वजा 10 एक्सचा वर्ग, 16 अधिक 12 एक्स वजा 10 एक्सचा वर्ग म्हणजेच ऑप्शन नंबर 1 आपला या ठिकाणी बरोबर येणार बघा, 1 नंबरचा ऑप्शन. चौथा प्रश्न बघा काय आहे, एक्स अधिक वाय 12 आहे, एक्स गुणिले वाय 32 आहे, तर एक्स वर्ग अधिक वाय वर्गची किंमत किती असेल? एक्स वर्ग अधिक वाय वर्गची म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्गची किंमत काढायची. आपल्याला दिला आहे एक्स अधिक वाय, म्हणजे हा एक्स अधिक वाय आपल्याला दिलाय, म्हणजे वजा 2 ए बी करायला लागेल. म्हणजे आपला फॉर्म्युला काय तयार होईल बघा, याच्यावरून हा फॉर्म्युला जो आहे याच्यावरून हा फॉर्म्युला तयार करू आपण. एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग वजा 2 एक्स वाय. बघा एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग म्हणजे 12चा वर्ग 144 वजा एक्स वायच्या दुप्पट, एक्स वायच्या दुप्पट म्हणजे 32च्या दुप्पट 64, दोघांची वजाबाकी करा, 4तून 4 गेले 0, 14तून 6 गेले 8, 80 उत्तर येणार. किती उत्तर येणार? 80, ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघा, पाचवा प्रश्न आपल्या समोर आहे. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग, तीन पदांच्या बेरजेचा वर्ग. शेवटचा फॉर्म्युला बघा, तो आपल्याला या ठिकाणी लागू करायचा आहे आणि उत्तर काढायचं आहे. कसं येणार उत्तर बघा, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग, ए अधिक बी अधिक सी कंसाची किंमत दिली 9, बरोबर. तर ए बी अधिक बी सी अधिक ए सी, ए बी अधिक बी सी अधिक ए सी तिघांची बेरीज दिली आपल्याला 40. तर आपण ह्या सूत्राला काय करू बघा, असं लिहूया, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग अधिक आपलं बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 गुणिले कंसात तिघांमधून 2 कॉमन काढून घेऊ बघा यांच्यातून, अधिक ए बी अधिक बी सी अधिक ए सी, तिघांमधून 2 कॉमन काढला आपण. याची किंमत आपल्याला माहिती आहे 9, बघा 9, 9चा वर्ग 81, याची किंमत आपल्याला काढायची म्हणून याला जसं तसं ठेवायचं, बरोबर. अधिक हा 2 गुणिले याची किंमत आपल्याला दिली बघा तिघांची 40, 40 इथं टाकायचा, काय होणार बघा 81 बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 40 दुने 80, हा 80 इकडे आणा, इकडे अधिक आहे इकडे वजा होईल, म्हणजेच ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर 81 वजा 80 बरोबर 1 उत्तर येतं, ऑप्शन नंबर 1. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या भागात संपूर्ण विस्तार सूत्रांचा अर्थ समजून घेतला, प्रत्येक सूत्राचा विस्तार कसा येतो ते समजून घेतलं आणि काही नमुना दाखल फक्त 5 प्रश्न या ठिकाणी कसे सोडवायचे ते समजून घेतले. अजून काही विस्तार सूत्रांवर आधारित नमुना प्रश्न आपण पुढील लेक्चरला त्या ठिकाणी समजून घेऊया. तोपर्यंत आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.